महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मारुती अर्टिगा एल एक्स I म्हणजेच बेस मॉडेलबद्दल माहिती पाहणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण या गाडीची ऑन रोड किंमत आणि त्याचबरोबर कमीत कमी डाऊन पेमेंट करून महिन्याला किती ई एम आय येईल ह्याविषयी माहिती पाहणार आहे. आणि जर तुम्हाला ही गाडी टी परमिटमध्ये म्हणजे येलो नंबर प्लेटमध्ये घ्यायची असेल तर काय काय डॉक्युमेंट लागतील हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त विकल्या जाणाऱ्या सेवन सीटर गाड्यांमध्ये या गाडीचा पहिला क्रमांक येतो व ही गाडी टॅक्सीमध्ये सुद्धा सर्वात जास्त वापरली जाते, कारण या गाडीचा लो मेंटेनन्स आणि या गाडीमध्ये मिळणारा वीस ते बावीसचा मायलेज यामुळे ही गाडी टॅक्सीमध्ये खूप जास्त वापरली जाते. तर या गाडीमध्ये तुम्हाला सात लोकांना बसण्यासाठी जागा मिळते. जर मित्रांनो, ही गाडी जर तुम्हाला टी परमिटमध्ये म्हणजे येलो नंबर प्लेटमध्ये घ्यायची असेल तर ज्या व्यक्तीच्या नावावर ही गाडी घ्यायची आहे त्याच्याकडे टी आरचं लायसन असणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर या गाडीचं तुम्हाला दर वर्षाला टॅक्स पेड करायला लागतो. चला तर मग आता ह्या गाडीची आपण किमतीविषयी माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, ह्या गाडीची एक शोरूम किंमत आहे आठ लाख एकोणसत्तर हजार रुपये इतकी. त्यावर तुम्हाला आर टी ओ चार्जेस लागतो एकाहत्तर हजार आठशे त्रेचाळीस रुपये इतका व इन्शुरन्स लागतो बत्तीस हजार एकतीस रुपये इतके. अदर चार्जेस लागतात चार हजार सहाशे रुपये इतके. तर हे सर्व चार्जेस ॲड करून गाडीची ऑन रोड किंमत येते नऊ लाख सदुसष्ट हजार चारशे चौऱ्याहत्तर रुपये इतकी. चला तर मग आता डाऊन पेमेंटविषयी माहिती जाणून घेऊया. जर मित्रांनो, तुम्ही कमीत कमी एक लाख तीस हजार इतके डाऊन पेमेंट केले तर तुमची लोन अमाऊंट येते सात लाख एकोणचाळीस हजार रुपये इतकी. त्यावर तुम्हाला रेट ऑफ इंटरेस्ट लागतो नऊ पॉईंट दहा पर्सेंटेज. आपण यामध्ये तीन प्लॅन पाहणार आहे, पाच वर्षासाठी, सहा वर्षासाठी आणि सात वर्षासाठी. जर मित्रांनो, तुम्ही पाच वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा ई एम आय येतो तेरा हजार चारशे त्रेचाळीस रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही सहा वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा ई एम आय येतो अकरा हजार दोनशे तीन रुपये प्रति महिना इतका. जर तुम्ही सात वर्षासाठी ई एम आय घेतला तर तुमचा ई एम आय येतो नऊ हजार सहाशे दोन रुपये प्रति महिना इतका. तर मित्रांनो, ही होती मारुती सुझुकी अर्टिगाविषयी माहिती. तुम्हाला अजून कोणत्या गाडीविषयी माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, आम्ही त्यावर व्हिडिओ नक्की बनवू.